हे बघा, भजी आपली तयार झाली, मस्त अशी फुगतात. हो, दाखवते तुम्हाला. ओव्याची ओव्याच्या पानाची भजी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही पानं बघा, ओळखीची वाटतात का? कुणाकोणाच्या ओळखीची आहेत सांगा. शक्यतो माहीत असतं सगळ्यांना, नसतील माहिती तर सांगते मी तुम्हाला. ही ओव्याची पानं आहेत बघा, बऱ्याच जणांच्या कुंड्यांमध्ये असतात ही पानं. गच्चीवर ओव्याची पानं म्हणतात ह्याला. ही बघा पानं काहीशी अशी जाड असतात, रट असतात अशी. ह्याची भजी करतात. अगदी ओव्याचा सुगंध येतो ह्या पानांना आणि ही पानं खूप औषधी असतात. सर्दी पडसं वगैरे झालं ना, अगदी ही नुसती ओव्याची पानं चावून खाल्ली तरी लगेच खोकला वगैरे कमी होतो. लहान मुलांना पण याचा उपयोग करतात खूप. सांगते मी तुम्हाला नंतर. तर ह्याची मी भजी करणार आहे. ह्याला ओव्याची पानं म्हणतात, परत सांगते. बेसन पीठ घेतलं आहे बघा, आणि ही माझ्या कुंडीतलीच पानं आहेत. आत्ताच इतक्यातच कुंडीतली पानं तोडून आणलेत मी, दाखवते तुम्हाला. ही बघा, ही अशी पानं मी तोडून आणलेत कुंडीतली. ह्यात दुसरं काही घालायचं नाही. हळद घालते मी थोडीशी, मीठ घालते. जसं आपण बटाट्याची वगैरे भजी करतो त्याचप्रमाणे पीठ भिजवायचं. हे बघा, मिठात हातानेच घालते मी, काही मोजून नाही घालत. आणि थोडंसं तिखट घालायचं. हे बघा, हे लाल तिखट घातलं मी थोडंसं. किंचित ओवा घालायचं, सॉरी ओवा ओवा नाही, सोडा. हे बघा, सोडा घालते थोडासा. आणि हे पीठ भिजवून घेते मी. थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. इकडे मी तेल पण तापायला ठेवलं आहे तोपर्यंत. बेसन पीठ चाळून घेतलं आहे मी, त्यामुळे गुठळ्या वगैरे होत नाहीत. नाहीतर मग आपण तसंच घेतलं तर त्या गुठळ्या असतील तर त्या मोडायला वेळ लागतो. चाळून घेतलेलं पीठ आहे त्यामुळे बघा लगेच मिक्स झालं. दोन मिनटं जरा चांगलं भिजू देते.
साधारण जसं आपण इतर भजी करतो तसंच पीठ भिजवलं आहे मी. तेल पण तापले, करायला घेऊ आपण लगेच ही भजी. तेल तापले बघा. आता ही पानं जसे आपण बटाटे पिठामध्ये बुडवून घेतो की नाही तसेच बुडवून बुडवून घालायचे. गॅस जरा बारीक केला आहे मी. ही ओव्याची पानं उपयोगी असतात, कशी सांगते. लहान मुलांना सर्दी वगैरे झाली ना तर पूर्वी आमची मुलं लहान होती तेव्हा आमच्या सासूबाई आम्हाला ती ओव्याची पानं ही अशी मोठी मोठी घेऊन गरम करायची आणि ती मुलांच्या डोक्यावर टाळूवर अशी ह्या पानाने शेकायचं. खूप उपयोग व्हायचा. पूर्वी इतकी औषधं वगैरे लगेच नसायची, लगेच डॉक्टरांकडे घेऊन जायचं नाही लहान मुलांना. मग हे असे घरगुती उपाय करायचे. ही पानं गरम करून मुलांना सोसेल इतकं टाळूला बांधायची किंवा असं ह्या पानांनी शेकायची टाळू बाळाची. हे बघा, जशी आपली बटाट्याची भजी असतात तशी छान फुगतायत मस्त आणि चवतील चवीला पण अप्रतिम लागतात. तुमच्याकडे जर अशी ओव्याची पानं असतील तर नक्कीच करून बघा ही भजी, खूप छान लागतात.
हे बघ, भजी आपली ही करू करून झाली. हे बघ, मस्त अशी ओव्याच्या पानाची भजी. हे बघा कशी छान टम्म फुगलेत. कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.